आज मी येताळ परिवारचा संस्थापक अध्यक्ष आपल्यासमोर आपल्या मोडनिंबची व्यथा थोडक्यात मांडत आहे. मोडनिंबचं सध्याचं राजकारण सत्ताधारी आणि विरोधक दोघांचे मिळून कार्यक्रम सगळा खाण्याचा सगळा चालू आहे. ह्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचा कार्यक्रम सध्या चालू आहे. तर त्या पद्धतीनं येताळ परिवार चालू जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत कुठल्याही प्रकारचं कुणालाही पाठिंबा दिलेला नाही आणि प्रत्येकाला ज्याला आपल्याला योग्य वाटते त्या माणसाला त्यांनी मतदान करावं ही येताळ परिवारची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्या पद्धतीने येताळ परिवारची मिटिंग घेऊन हा विषय निर्णय आम्ही केलेला आहे. बाकी आता सर्व मतदारांनी ठरवावं काय करायचं ती. येताळ परिवार सध्याच्या निवडणुकीत तटस्थ आहे. आहे की फक्त बाहेर म्हणजे लोकांना धावतात आम्ही म्हणजे स विरो सत्तेधारी असं म्हणतात, आम्ही सत्तेधारी विरोधक म्हणतात, आम्ही विरोधकाची भूमिका पाहिजे. दोघंही कुठल्या प्रकारचं सगळा मिळून त्यांचा एक म्हणजे आर्थिक व्यवहाराचा जो विषय आहे, जो काय कामाच्या बाबतीतला जो विषय आहे, ती देवाणघेवाण सगळी एका विचारानं सगळ्यांचे चाललेले आहे. त्यामुळे दोन्ही म्हणजे एकच आहे. ते जलजीवनचं उदाहरण असेल, गावातलं कुठलेही म्हणजे घ- घरकुल असेल, ही त्यांची कामं बाकीच्या सर्वसामान्य लोकांनी केलेली आहेत. ही त्यांची कामं म्हणून आम्ही एकत्र म्हणतोय, ती दोघंही एकत्र त्यासाठी म्हणतोय आम्ही.